हा, जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्ते साहेब, तुमच्या आम्ही इथं मंगळवेढ्यात तुमच्या घरासमोर ऑफिससमोर आलेलो आहे.
हो, आता मला सांगितलं.
हां, मग काय करा साहेब, आपल्या maratha समाजाची कळकळीची विनंती आहे तुम्हाला की आपल्या दोन्ही मुख्यमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना की ही करा की
मला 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 पण जाणीव आहे की हो.
असू दे, मग आपलाय म्हणून तुमच्यापाशी आलो आम्ही ना. हां.
त्याच बरं का, अधिवेशन आता 2 दिवस अधिवेशन बी लावलंय.
हां हां असू द्या साहेब, पण कसं आहे माहिती आहे का, आम्हाला आरक्षण 4 दिवसांनी मिळेल तर चालते, पण आमचा मनोज आपल्या maratha समाजाचा जाणता राजा मनोज दादा जरांगे यांची प्राण गेला नाही पाहिजे ना हो.
परवा दिवशी आम्ही बसलो होतो बरं का. नाही, नक्की नक्की.
त्यासाठी तुम्ही काय करा की त्यांना थोडा कागद देऊन त्यांचं उपोषण सोडायला हवा आजच्या आज.
नाही, बरोबर.
हां, तेवढी विनंती करा तुम्ही.
चालेल, मुख्यमंत्र्यांचे बी 100% प्रयत्न तसेच चालू आहे.
कसं आहे, नाही नाही साहेब, कसं आहे, नाही
परवा कॅबिनेटच्या दिवशी बी आमची चर्चा झाली त्याविषयी.
ऐकून घ्या ते.
नाही तो विषय,
ऐकाय तुम्ही, ऐकाय की माझं.
हां हां तसं साहेब बरोबर आहे, तुम्ही म्हणताय त्यांचे प्रयत्न चालू आहेत साहेब, पण कसं आहे माहिती आहे का, तो माणूस जर आपल्या त्यांची जर आपल्या समाजाची जर ही ज्योत, आपली जर समाजाची ही ज्योत विजली, आपली एक तर 70 वर्षानंतर पेटलेले आहे आणि ही 70 आता जर इजली तर आपली 140 वर्ष पेटत नाही, आपल्या किती पिढ्या जातील साहेब अहो.
नाही नाही, बरोबर.
त्यामुळे काय करा तुम्ही दोन्ही मुख्यमंत्र्याला आजच्या आज त्यांना काहीतरी त्यांना तोडगा काढायला सांगा आणि उपोषण सोडायला हवा. हां.
बोलतो बोलतो, आजच बोलतो.
राहावा. आणि महत्त्वाचा विषय काय माहीत आहे दादा? नाही नाही, ऐका की दादा, महत्त्वाचा विषय काय झाला आहे, मनोज दादांच्या किडनीवर पूर्ण प्रेशर आलं आहे. आणि कसं आहे, ऐका की, कसं आता तुम्ही एक आवाज उठवणारं खणखर नेतृत्व आहे म्हणून समाज या ठिकाणी आलाय.
न्यूजमध्ये बघितलं मी.
फक्त एक महत्त्वाचा विषय काय माहीत दादा, की मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री असतील, कारण फडणवीस साहेबांचा तुमच्यावर सगळ्यात जास्त विश्वास आहे या पश्चिम महाराष्ट्रात. त्यामुळं तुम्ही फडणवीस साहेबांना आणि मुख्यमंत्री साहेबांना तेवढं आजच्याच सांगून तेवढं त्यांचं उपोषण थांबलं ना की बस. हो हो, चालेल चालेल. हो हो, ओके ओके दादा, हो.